महानुभावी यांची काशी म्हणून भारतभर मान्यता पावलेल्या Ridhhapur नगरीत महानुभाव संप्रदायाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांचे गुरु तथा चतुर्थ परमेश्वरावतार श्री गोविंद प्रभू यांच्या पुनीत स्पर्शाने पावन आणि नानाविध लीळांनी उद्धारभूमी म्हणून राजमठ मंदिराचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. देशभरातील महानुभाव आयुष्यात एकदा तरी दर्शनासाठी Ridhhapur येथे येऊन जीवाची काशी करून घ्यायची इच्छा बाळगतात. याच मंदिराला यावर्षी नववर्षाच्या पार्श्वभूमीवर नागपूर येथील सद्भक्तांनी अप्रतिम मनोहारी सजावट करून आधीच सुंदर असलेल्या या वास्तूस अगदी सौंदर्याचे चार चंद्र लावले आहेत. दर्शनी भागापासून तर गाभाऱ्यापर्यंत आर्टिफिशियल फुले, रोषणाई, रिबीन, फुगे तथा फुले या सुंदर साहित्याचा वापर करून अगदी रचनात्मक पद्धतीने सजवले आहे. पाहता क्षणी मन हिरावून घेणारी आल्हाददायक अशी मांडणी यावेळी करण्यात आली होती. मंदिराच्या समोर आतील सभागृहात तथा आवारातही सुंदर रांगोळी, मंदिराच्या प्रत्येक खांबावर, प्रत्येक भिंतीवर, कमानीवर आणि घुमटांवर अतिशय रेखीव रंगबिरंगी साहित्यांची मांडणी करण्यात आली होती. त्यामुळे जिकडे बघावे तिकडे केवळ आणि केवळ विलोभनीयता दृष्टीत येत असल्याने परिसर रम्य आणि मनोहारी दिसून येते. नागपूर येथील जागर ग्रुपद्वारे हा उपक्रम राबविण्यात येतो. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या महानुभावीय स्थान मंदिरात हा उपक्रम राबविण्यात येतो. नागपूरचे पांडे, ठाकरे, मिर्झापुरे अशा परिवारातर्फे स्वखर्चाने सदरील उपक्रम वर्षागणिक सुरू आहे. पंचावतार उपहार, पूजा अवसर आणि मंदिर सजावट अशा प्रकारच्या उपक्रमाचा यामध्ये समावेश असून या चारही परिवारातील सुमारे 250 सद्भक्तांचा सहभाग यावेळी असतो. सर्वांच्या उपस्थितीने स्थानिक महंत, अन्यस्थ तथा वासनिक यांच्या सहवासात या उपक्रमाचे औचित्य ठेवले जाते. तसेच मृत्यूनंतर आपले डोळे कुण्या दिव्यांगास मिळून त्यांच्या जीवनात प्रकाश पडावा, शरीराचे इतर अवयवसुद्धा गरजवंताला उपयोगी पडावे असा उदात्त दृष्टिकोन बाळगून मरणोत्तर देहदान संकल्पाचे कौतुक होत असून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
पण हा उपक्रम आमचा गेल्या 18 वर्षापासून वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी महानुभाव पंथाचे जेवढे आदरणीय किंवा सन्माननीय स्थान आहेत त्या स्थानावर हा दरवर्षी होतो. आम्ही याची वर्षभरापासून तयारी करत असतो. या नियोजनामध्ये जवळपास 101 लोकं आणि हे सगळे लागलेले असतात. त्या परिसराची एक चांगली देखभाल आणि त्या मंदिराला एक चांगलं रूप देण्याचा प्रयत्न किंवा त्याचा जीर्णोद्धार करण्यासारखं काम आम्ही दरवर्षी करत राहतो. या पर्टिक्युलर कामासाठी किंवा याच्यासाठी आमचा कुठलाही कोणाचा सहभाग बाहेरून आम्ही घेत नाही. ही एक महत्त्वाची बाब आहे, कारण प्रत्येकाचा धर्म म्हटला की धर्म म्हणजे एकच, की धर्म म्हणजे त्याच्यामध्ये दुसऱ्या कुणाचाही आर्थिक सहभाग हा आम्ही घेत नाही. बाकी कार्यक्रमामध्ये पंचावतार उपहार असतो. पंचावतार उपहारामध्ये त्यामधून नवीन पिढीला एक नवीन संकल्पना, एक नवीन ऊर्जा अशी मिळावी आणि त्या उद्देशाने हे चालू असतं. पुढच्या वर्षी कदाचित आम्ही जाधववाडी किंवा अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही त्यांची परमिशन घेतो पहिले तिथल्या ट्रस्टची किंवा आम्हाला असं असं करायचं आहे. आणि गेल्या 18 वर्षापासून आता परमिशनचा प्रश्न नाही. आम्ही जर गेलो तर सगळे महानुभाव पंथातले जेवढे संत सद्गुरू लोक, बाबा लोक असतात त्यांची आमच्याकडून सेवा घडते. जेवढी ह्या वेगवेगळ्या ठिकाणी असते. ही सेवा आमच्या हातून घडवून घेणारा तो परमेश्वर आहे. आणि ह्या पंचावतार उपहाराला आपल्यासारख्यांनी सगळ्यांनी सहभाग द्यावा आणि त्याचा प्रचार व्हावा.
अमरावती जिल्हा परिषदेचे माजी सभापती तात्यासाहेब मेश्राम यांनी मिर्झापुरे यांचे अभिनंदन केले. एजाज खान, विदर्भ न्यूज, Ridhhapur.